कोंबडी टाकली ना आतमध्ये आपण, नाही तर आग लावा कोंबडी बाजूला असायची.
आवडला तर परत घे. हा आवडला? अरे खातो पहिले, गिलतो तो इथंच आण.
परदेशी परदेशी पुक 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 परदेशी चालू आहे. पुक. आता माझ्या तरी मध्ये फावडा चिकन झालेले, नवीन फावडा चिकन, फावडा चिकन, फावडा चिकन. बाबा बेकार ना, डायरेक्ट कडक खरोखर. ओ हो हो, कशी शिजले बघा बाबा. आव्या
हा?
एकच नंबर आवला.
एक नंबर, खतरनाक. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा भेटलोय आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आपला असा आहे, तर आपण आणले चिकन, म्हणजे कोंबडी आणली, अख्खीची अख्खी कोंबडी आणली. त्याची म्हणजे ते भुजणार आहोत आपण, तर ती भुजणार आहोत जमिनीत टाकून भुजायचा प्लॅन आहे, जरा नवीन काहीतरी वेगळा. सो आपल्या जोडीला आहेत नेहमीसारखेच आपले पार्टनर्स पापा आणि तिकडे बाब्या चुटकी पण आहे. हो त्यात आता अख्खी नको माकू तिथं ना, सगळ्यांच्या मागं लागा, फक्त आव्याच्या मागं लागू नका. सगळा साहित्य आणायला चांगला. आणि भाई फरार झाला बड्डेला, कोणत्या बड्डेला कुठं गेलाय काय आपल्याला माहीत नाही. सो येईल तिथपर्यंत त्याला उपास लागेल, त्याच्या आधीच आपला काम फिनिश करून टाकू आपण. पहिल्यांदा आपण चिकन धुवून घेऊ. यात चिकन आहे, आता चिकन मस्तपैकी आपण पहिल्यांदा धुवून घेऊ. सगळा होईल आणि कालूची उपस्थिती नसेल असा ब्लॉगच नाही होणार आपला इकडे. कालू कालू कमान कालू कालू सब हड्डी तेरे को मिलेगी हा, किधर जाना मत. हो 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 हो, मोर एक्साइटेड, ओव्हर एक्साइटेड हो रहा है कालू. पिशी फारीला कोंबडीच्या पका घाव मारून आणलं, पटकन बुजली पाहिजे ना ती, त्याच्यामुळं एकदम स्वच्छ धु, आतमध्ये पाणी टाक तिच्या. तर बाब्या एकदम पद्धतशीर कोंबडी साफ करतोय आता तो. हा हिच्या हातावर पाणी वत वतीच्या हातावर पाणी एकदम स्वच्छ धु ना, परत मातीन जा का बघ टाक.
आंघोळ धुऊ का तुला? आंघोळ धुवू?
आणि ही आहे ना, ही बाज आहे ना, बाज, या बाजचा आत्ता पन्नास लाख झालं तरी पण आम्ही विकत नाही ती बाज, अजिबात नाही.
थोडा वर्ष आता अजून एक करोड होईल.
बघ ना, जस जसा टेकू लावतस तसं लाख वाढतात.
दगडी विक्री लावलं आम्ही.
चला मग पटापट घ्या.
तुम्हाला मसाला काय कालवते का
तिथे खाला लिंबू, लिंबू आहे का?
पाणी काढ, पाणी काढ.
लिंबू लिंबू आहे का?
बघायला लागत नाही.
मी नाही आणल्यात ना भावा घरच्या.
लिंबू
कुठं?
बघ आहेत का? परवा दिवशी आणलेली.
परवा दिवशी आणले ना ते.
परवा दिवशी आणलं. म्हणजे परवा दिवशी किती ते तुम्हाला त्या खाली टाकू का?
बास सात लिंबू परवा दिवशी आणले, ते खपतील का लगेच? एक साईडला टाक.
बघ किती पाहिजे.
आपा बघ किती पाहिजे बघ.
टाक टाक. तर आमची समस्या अशी होती का आम्ही मसाला पण आणलो नव्हतो ना.
कांदा लसूण मसाला टाकू का?
अमोल ब्रदरनी हा टाक भरपूर मसाला ना, सुहाना बियाना बिर्याणी बिर्याणी मसाला ते टाकून.
कांदा लसूण मसाला,
हे बघा, पहिल्यांदा आपण टाकला मसाला, त्याच्यानंतर थोडासा मीठ टाकलाय, त्याच्यानंतर कांदा लसणाची पेस्ट ते असते ती, तो मसाला टाकलाय, त्यानंतर सुहाना बिर्याणी मसाला, आणि आता टाकतोय आपण गरम मसाला, म्हणजे एवढे चिकन मसाला.
गरम मसाला.
थोडासा तेल टाक आणि कलर पण टाक, म्हणजे जरा लाल लाल होईल.
जिरा एव्हरेस्ट टाकू का?
जिरा जिरा नको, हळद टाकायला लागेल ना भाई, अँटीबायोटिक हळद टाक, म्हणजे वासने मारणार ना.
आलं टाक, आलं टाक.
वार झाल्यात रे कोंबडीच्या वार.
किती टाकू? बस का?
ते ना कुठे बाबा
बापा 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 वाट लावली आम्हाला
टाकशील काही नाही याला.
नाही एवढी हालत कुठं वर वर्षा का त्याला हळद लागली नाही ना अजून, त्याच्या हळद लागली नाही ना अजून, मग त्याच्यामुळे त्याला हळदीचा
एवढी आलं टाक तिथं.
त्याच्यामुळे त्याला गरज आहे.
अंदाज नाही. <laughs> असा मॅटर झालाय. लिंबू काप, तेल टाक आणि तो तेलात कालून घ्यायचा मस्त की मसाला. निंगत पापाची अवस्था अशी झाली का त्याला लिंबू कापू लिंबू आता मध्ये हात कापी <laughs> पण लिंबू कापता येणार नाही त्याला.
लिंबू कापला कापला,
ए योले खाऊन धरायला लागला काय? हा आज नाही खाऊन धरायला जास्त लागला.
त्याला वास आला ना आता
हाकळ
लगेच निघ.
कापला शेवटी. निपल तिथं निपल बिया संगाट निपल त्या पाय दुष्काळात तेरावा मायला.
आपण शपथ ना तू पण कठीण ना बाबा.
एक लिंबू होता कसा तरी निपलाला, तो पण त्यातला अर्धा
एक लिंबू कठीण जात होता.
तुम्ही थडकला,
पारला पापानी.
तुला तो लिंबू सांभाळले नाही कापले.
एक नंबरचा थडकी.
तुम्ही थडकलाच ना मला जे
काय नाही
बॉडी बॉडी लँग्वेज नुसार
कोकम
एक
त्याला सूट होता
कोकममध्येच नाही.
लिंबू तो अर्धा
सगळं.
ओ गप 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 बस झालं ना आता.
लिंबू सांभाळले नाही. काही आवाज नाही बाबा तू
निपलू का
हम्म पापा बोल, पापा माझा नको नाव घेऊ आप्पा.
बोल आता.
बाबा? रस बघ बाबांच्या लिंबूला किती आप्पा बाबा.
हा भाई गावठी लिंबू आहे ना त्याचा, गावठी आहे ना बाब्या?
गावठी म्हणजे ओरिजिनल चायना आहे.
एकदम गावठी पाणी म्हणजे आम्ही ना आंबट पण जाम.
हम्म Wow nice.
फक्त लोक लावलेलं उपटून आणतात.
काय कोणी
काय
गटारीतलं आहे तर गटारीतलं लिंबू आहे ते.
हे या काही पण नको घ्यावा का त्या हायला इज्जत आली गावाला नको कोणी.
काय इधर चोरून आणलं का बाब्या?
आप्पा हे आलाच पाहिजे, हे आलाच पाहिजे.
बोल.
चोरून आण.
हो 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 एक नंबर एक नंबर कालवलाय बाब्या. थोडासा चाटून बघ कसा झालाय.
थोडा खराट घे.
हो मीठ पाहिजे का?
एक नंबर.
नको ना
मीठ एकदम बरोबर आहे, फक्त तो थोडा लिंबू पाय होता, अजून खूप छान लागला असता मग.
आता तुझा त्यात लिंबून जीव जाईल, कारण तो तो पापाने पारलाय ना लिंबू.
लिंबू अर्धा जीव गेलाय.
पण मी सांगतो एक तर लिंबू मी घरच्या झाडाच्या पडून आणीन
आण आण
लगेच जा.
शंभर टक्के.
लोकांच्या का तुमच्या?
आमचा स्वतःच आहे
लोकांचं चोरून आणलं ना लगेच.
स्वतः स्वतःच्या झाडावरच्या पहिल्यांदा बाब्या लिंबू आणणार आहे.
बाबा, पहिल्यांदा नाही लय आणलेले आहेत.
चल घे, लाव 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 पटापट लाव पटापट लाव.
आता याला याच्यातलं काही लागणार का तुम्हाला? ए याच्यातलं काय लागेल?
काही नको काही नको.
काहीच नको,
आता कोंबडीचे घाव लिपीत घेतलेत आम्ही. घावाव घाव त्यांनी पण कमी नाही घाव मारलं.
मदत करू
कोणच्यावर राग काढायचा होता का काय ते त्याला?
एकदम तावून मारलं त्यांनी.
तो जमीन टाकलं थोडी फाट्या बघ.
चामडी मुद्दाम ठेवून दिले कशाला, तर अजून त्याला
होय गटो बाया
तेल सुटाला. नंतर आपण खाता वेळेस ते काढून फेकून द्याव. रास कोंबड्या खाल्ल्या, रास तलून बिलून सगळ्या खाल्ल्या, कोल बिल फ्राय सगळा करून खाल्ला. पण ह्यो खिचके काम आम्ही पहिल्यांदा केलेला. एकदा केला होता केलीच्या पानामध्ये, तो अनसक्सेसफुल झाला होता डायरेक्ट. म्हणजे कोंबडी ती वरतीच आम्ही ठेवली होती ना, त्याच्यामुळे तो एकदम भंगार काम झाला होता. सो आता ना नुसता कधी यस कधी खातोय असं झालंय. आव्याच्या आत आणि आव्यात आल चाट चाट आव्याला चट लावून खाणार आहे आम्ही.
आवा त्याला चट लावून खाता का बाकी
एकदम टेस्टी टेस्टी ना, तो टेस्टीच झाला पाहिजे. बघ किती पण भारी झाला ना, कसा पण झाला ना, वाईट जरी झाला ना तरी
तर चांगलाच बॉल होता.
तरी चांगलाच बोलायला लागणार आहे.
तरी टेस्टीच बोल. का माहिती का आव्याला कुठं माहिती, त्याला उपवास असणार आहे. ओके त्या देखत मला की त्याच्या जीवाला थोडासा पाणी सुटला पाहिजे, पाणी.
पण पापा पापा तू बिंडोक तरी किती आहेस?
ना तो तिकडे खाऊन यावा आधीच.
काय आलं?
त्याला बोलू सूर्य पाणी मार ना, पाणी बोलू ती दोन घरात घेऊन ये. त्यांनी तशीच भरली मग चुटकी जर पडलं मी नेलीच ती. हे कसं काय भेटलं काय माहित.
हे टोले नाही, टोले काही कामाचं नाही मी बोलतो.
आईला तर कसं काय आहे साला.
ती सुरी मला न्यायला लागते काय माहिती.
बदलले लायकी काय?
हे बघ पापा, तू ना मिनी एवढी म्हणजे कमीच घेतली
इज्जत काय
अरे
नाही पेक्षा साला ह्यानी आखी घालू घेतली, ह्यानी आखी इज्जत घालू घेतली.
तो नाही घालवला घेतलं या दुसरी.
काय पापा यार तू असा कसा ब्रदर यार.
सुरी न्यायला मला काही जर होती
आ, मग मला काय माहित.
फक्त काही लपरी करू नको म्हणजे तेवढाच मिळवला बस, बाकी सगळा कर.
तुला फ्री नको.
लपरी नको, घरपत गागाली नको आणू.
नाही, ती थोड्या दिवसात येतील.
येतील कॅमेरामॅन बदलायला लागेल आपल्याला का?
लगेच.
<laughs> आत्ताच बदलायला लागेल. पापाचा काही संबंध नाही, लपडी बिपडी घरीत असतील तर पापाचा काही संबंध नाही.
तड तडी तडीपार करणार आहेत त्याला.
डायरेक्ट बंद.
लय आगंदरी मुक्त काय
लपडा सोडून काही पण करा, भानगड जरी गेली तरी पण आम्ही यावगे सोडवाला.
लफडा केलं नाही काय?
नाही नाही, लपड्याला इकडे चान्स नाही अजिबात.
लपडा केला पहिले आतमध्ये टाकायला सांगू.
सोड्याची बाटली डिस्क्यावर ढुसून ढू. <laughs> नाही एक बाटलीत पापा खलास. <laughs> पापाला कशाला दुसरी बाटली पाहिजे. बापा बाब्या ना ही कामा एवढी मन लावून करतो ना,
लावा
टोपकाला गेला, टोपकाला गेला.
का माहितीये का?
धुवाला इथं इथं लागलं नाही बघ.
कारण तर त्याला पण चव घेऊन खायची सवय आहे. काय त्या कोंबडीला तेलपीत घेतली.
ये बाबा इकडे लागलं आतमध्ये येऊन चिप ना जरा.
बाई एकदम ओके ना,
जसा बाहेर काढला होता तसाच, जसा बाहेर काढला होता कोंबडीच्या तसाच आतमध्ये जाणार आहे तो.
तसंच आतमध्ये
फक्त आतऱ्या कातऱ्या आम्ही फेकून दिल्यात, बाकीचा काहीच ठेवला नाही, सगळा घेऊन आलो. आता त्याच्यात आपण एक टमाटा थोडासा कट मारून टाकून देऊ, म्हणजे कसा त्याचा फ्लेवर सुटेल आतमध्ये.
फ्लेवर सुटेल एक नंबर.
थोडीशी कट मार त्याला, मारा हा मग कट.
अशी डायरेक्ट मारू का?
नाही नाही नॉर्मल नॉर्मल असा रे.
थांब नाही वर तर आपण
बस बस एवढा कापला तरी चिकार होईल. बस इथल्या इथल्या भोका पाड त्याला. हो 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 आम्ही अमोलचं लग्न करू शकतो आपण कधी पण, शंभर टक्के. टाक
कोण कोण पोरगी असेल तर आमच्या भाऊला दाखवून टाका
ये तशी
सांगा सांगा काय
सांगा, कारण
लगेच सांगा.
लगेच सांगा.
तर टमाटा एवढा भारी कोरतो याचा अर्थ चांगला आहे. चला तसा निपलू नको त्याला, आतमध्ये टाक त्या कलिजीचे, कलिजीवरती ठेव त्याला, आतमध्ये टाक साल याला. आता आपण त्याला फॉईल पेपरमध्ये एकदम पॅक करून टाकू. ठेव त्याची खाली, ठेव खाली ठेव, अशी ठेव, अशी इथं ठेव, अशी एकदम अशी घडी घालून ठेव ना, पसरवू नको तिला,
थंडी वाजता अशी ठेव तुला.
थंडी वाजते अशी ठेव. शेवटी आपलाच होत्या की यार फुकाट जाणार आहे.
फुकट नाही जाणार, फुकट गेला तर चालेल पण चांगलाच होईल असं ब्लॉग मध्ये बोलायचं आहे आपल्याला.
कच्ची पण खाऊ आपण.
ब्लॉग मध्ये बोलतो बोलायचे आपल्याला. आता एकदम आपली कडक पॅकिंग झालेली आहे.
एक नंबर पॅकिंग झालेलं आता.
आता हिला आपण भुजासाठी खड्डा खणणार आहोत, डायरेक्ट मुर्दाघर. चलो आता कोंबडी आपण मर्डर केलेले कोंबडीचा, तिला घेतली आपण पुरीत, ती आता पुरून घ्याव आणि त्याच्यानंतर जाल टाकणार, सगळा टाकणार. पहिल्यांदा त्या खड्डा वापरून घेऊ. आपल्याकडं पारं पण नाही आणि टिकाऊ पण नाही आहे, पिकावून पण नाही. आम्ही पिकावून बोलतो, टिकाऊ बोलते आणि कोणी काय बोलताय काय. फावडा घेतलाय खुरपा.
सो आता फायनली आपला बॉडी लपवाचा खड्डा झालेले. आता याच्यात आपण कोंबडी टाकून देऊ आणि त्याला लिपून घेऊ. आणि रे कोंबडी. सो आपली आता कोंबडी गेलेली आहे आतमध्ये, आता त्याच्यावर आपण माती टाकू. काय बाब्या बघतो तरी पण या करतो.
या आपा काही कामात नाही हट.
हम्म.
आपण तर तुझी माती लागले.
मला वाटत तर नाही आपा कोंबडी शिजल.
यो यो शिजवाच्या आधी त्याला पेर घालतो याला आला. खरोखर बाब्या तू बोलतोस ना याच्याबद्दल वाईट नाही. मेन म्हणजे ना हे बोलतात ना कोंबडी शिजणार नाही, एवढी टेस्टी होणार आहे ना, कारण तर आम्ही बनवलेली ना ती, यांना काय माहिती आहे आपण मोठा कुक आहे रे बाई. कोंबडी बघा कशी शिजणार, एकदम वन टच कडक होणार ती, एकदम भारी. फाट्या चांगली होती तर भाई स्लाबचं मुंड घेऊन आलाय ना, आता ते पेटील कधी, त्याला शेक लागल कधी बाब्या.
ते आता कोयते तोडाचे आहेत. ते आता कोयते तोडाचे आहेत, तुकडं तुकडं केलं मग तुम्हाला दाखवू.
ओ वाव नाईस, म्हणजे ते तोडणार आहेत असा, म्हणजे तू तोडून घेते त्या तारा बिरा काढून घे जरा का.
काहीतरी कामाचं वाटतं.
चुका बिका आहेत त्या पहिले काढायला लागतील.
अमोल शेठचा लगीन करायचा होता पण सो हे मुंड बघून ना मला असं वाटत नाही अमोल सर मॅच्युअर झाले अजून लग्नासाठी.
ते मुंडे असे वाया जाणार आहेत, ते करायला घेतले
<laughs> सो अजून हा वर्षाचे
हो काका.
हे ना ना
वेट करू, पुढच्या वर्षी करू त्याचा लग्न.
कोयता कुठे कोयता?
कोयता ना ना
फक्त थोडासा अमोल भाऊला बोललो का तो लग्नासाठी मॅच्युअर नाही झालेला, बाई रागा रागात फाट्या पोरी दिल्यात. म्हणजे तो दाखवून देतो का मी मॅच्युअर झालेले, तुम्ही काही ब्लॉगमध्ये असं काही बोलू नका, माझा पुढच्या वर्षी वाजून द्या.
तुम्ही मनावर घेऊ नका.
सो याच्यामुळं आव्याचा लटाकलाय ना, आव्याचा करायचे मला पहिल्यांदा, कारण तर कमेंट्स किती येतात आव्याच्या हल्दी कधी येत, आव्याच्या हल्दी कधी येत, सगळ्यांना बोलून सगळी या आव्याच्या हल्दीला असा धिंगाणा करायचे ना, फुल वाटोळा फुल वाटोळा डायरेक्ट. बिंदास त्याला मेसेज करू शकताय. ओके, चांगली पोरगी असेल तर त्याला दाखवण्यासाठी बिंदास मेसेज करा, डायरेक्ट आव्याला करा, मला नका करू. बाबा लग्नाचा विषय काढल्यावर पापाला जोर आला, आई शपथ.
हा ये
मला पण करायचं होता.
एक साईड त्या मार
तुला पण करायचे बोलतो, त्या साईडून पण मार ना पापा.
पण मी आहे म्हणलं ते विषय क्लोज ना.
हा एक घाव दोन तुकडा ना डायरेक्ट.
दोन तुकडे ना.
हे घे आग लाव, आग लाव बाबे, आग लाव बाबे, आग लावाची कामं भारी करतो, चल लाव आग.
परफेक्ट बोला बाकी
काय बोललास?
परफेक्ट बॉल. हा तुझ्या ना बाब्या किती आग लावायची कामं केल्यात बाब्या आजपर्यंत.
मनातला बोललास.
तुम्ही तुम्ही बोलतो पापाचा संसार बिघडवून टाकला.
आज पण आग लाव. बापाचा संसार काय बिघडून टाकलाय, बायको पळून गेली.
आयटम पळून गेले.
आयटम बोलतो पळून गेली, व्हिडिओ बनवले आम्ही, आयटम पळून गेली. अरे तुझ्या तोबाराव पोऱ्याच्या ते बघून पळून गेली. म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला आम्ही अशा व्हिडिओ बनवतो, हळूहळू प्रगती होत गेली, हळूहळू जरा एकदम वांटाच कंटेंट.
प्रगती भेटलीच नाही गेला असं
सो बाब्यांनी आग लावलेले, जशी लावतो तशीच नेहमीसारखीच.
कधी कोणची लावली प्रगती मध.
पापाचा पापाचा आयुष्य तुम्ही बर्बाद करून टाकला बोलतो ना, कधी लावली बोलतो.
बरबाद केला तरी बोलतो.
हे बरं बोललास तू.
अजून बारीक आहे हो, आत्ताच नववीची परीक्षा दिली, लगेच लगेच कुठं आलाय पोरा काढायची बोलतो बाळा. अख्खी क्रिकेटची टीम अकरा असं झालं या.
अकरा ने बारा काढू.
हा, एक राखीव.
हा एक राखीव कच्चा लिंबू टॉर्च उरवाला त्याला ठेव,
राखी बोंबाचा त्यालाच ना.
टॉर्च उरवाला त्याला ठेव. सो आपला फायनली तर आग लागलेले. आता ती फाट्या वरती टाक ना मोठा एक दांडूक दांडका टाक, चल पटापट.
या एक किती तरी बघ दिसते का माझी.
कोंबडी टाकली ना आतमध्ये आपण, नाही तर आग लावा कोंबडी बाजूला असायची. आता बाबा त्या शेकोटीजवळ थांबलेले एकदम व्यवस्थित. पापा वाट बघतो आणि चुटकी आता काय बोलते, पप्पा घरी चल ना. मग यावर वेळ काला तिथं राहिली होती, मगाशीच बोलवतो ना घरी चल म्हणून. चल तुला घरी सोडतो, बस गपचूक. इथल्या जायचा नाही, आव्या अंकल येणार आहे आता.
लगेच रिंग.
याच्या काट्यावर जाऊ नका ना पोटावर जाऊ नका. एक इथंच एकच इत पोट आहे, एक इत पोट आहे, पण असं मोठं थालं जेवतो दोन.
पण दोनाक पाहिला का तो, दोनाक पाहिला का तो?
मी सांगतो ना त्याला जर दोन तास दिला ना तर एक रान अख्खा खाईल तो. खाशील का नाही बापा?
मग
मग सांगतो नाही बोलणारच नाही तर का. टोले
नाही वळतच नाही कशाला.
टोलेच ब्रँड. पाच मिनिटात येतो, फोन केला का पाच मिनिटात येतो.
असं बोलून
असा करून एक वाजवला, <laughs> एक वाजता आलाय.
माफी असावी.
माफी असावी.
आणि आणि मी जिचा फॅन आहे ना ती मला आज भेटलेली, चुटकी टोळे.
फॉईल पेपर आहे ना भाई.
हिचा मी खूप मोठा फॅन आहे. हाय कर, हाय कर. काय रे फॅन येशीला मारते फॅन. <laughs>
<laughs>
ही चुटकीला थंडा दिला का?
दिलाय ना, ती थंडासाठी आली खास.
काय आणू का चुटकी थंडा? हं?
नाही बोलणारच नाही ना, थंड्यासाठी खास आली.
काय काय पाहिजे चुटकीला?
हे बघ तेव्हा ती नुसती बोलत होती, आवे अंकल कधी येणार आहे, आवे अंकल कधी येणार आहे.
एवढा खाल्ला तर किडा पडल.
माती नाही का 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 ना
ए हात हात
हात धुवला ना तिला.
हात जाऊ हात जाऊ हात जाऊ. खाऊन बघ कसा लागतो. आवडला तर परत घे. हा आवडला? अरे खातो पहिले, गिलतो तो इथंच आण.
कापाल दिला माझ्यावर, तो खात
ते त्याला भरून द्याव का जरासं द्याव?
बोलतो नाही थोडं दुसरा बोलतो कापडा बोलतो, अरे मी खात घेतलाय ना तो जिबल्या टाकतो. शेवटी घेतला कापाला.
झोपल्यात माणसं. हम्म, त्याला काय होतं?
आलता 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 आलता
संख्येला माहिती झालं खालाच करेल. काय का लाईनी
प्याडा
एक एकच गाडी तो.
तिथं जवळ नको जाऊ,
<laughs> बापा घास लागलाय तुला. <laughs>
तुझा परदेशीच घे.
नाही रे तुझ्या
काही नाही, फेले फेले आता फेले.
इकडे परदेशी परदेशी पुक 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 परदेशी चालू आहे.
परदेशी
पुक.
त्याचा घे ना बाटा.
इकडे वाटायला घास लागलाय बापाला.
आव्या आव्या कुकले परदेशी पुक.
सेकंड तसं नाही, कालू सेकंड.
कालू सेकंड नाही, कालू सेकंड आहे.
शाबाश
हा बाय या
शाबाश शाबाश कर, शाबाश कर, असा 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 कर, असा कर कर काही मी आहे, काही नाही करणार. शाबाश. चाल कालू, ए इकडं सेकंड. शाबाश
तेवढाच शिकवला का रे, दुसरा नाही का? दुसरा बाकी पप्पीचा काम.
कालू. <laughs> चल ये बस इथं बसे, चल तुला सवारी करतो इथं जरा बघ.
<laughs>
ए चल इकडे बसे.
सो फायनली मित्रांनो ती वेळ आलेले का आपण ते केक ओपन करणार आहे आपला एकदम स्ट्रीम केक. वरच्या वर काढ पहिल्यांदा. काढण्याची पद्धत म्हणजे काय आहे माहिती आहे का, पहिल्यांदा साईडून माती काढून घ्यायची. कोंबडी अशी मधल्या मध्ये राहिली पाहिजे, तिला अजिबात धक्का नाही लागता कामा, जिथपर्यंत पोटात जात नाही तोपर्यंत. तर तापले का? हो हो स्कॉट तापले माती. लॉक कसा करतात संख्याला फोन लाव. आता ह्यो रोस्टेड चिकन मध्ये असा आगीतला चिकन नाही झाला, आता माझ्या तरी मध्ये फावडा चिकन झालेले, नवीन फावडा चिकन, फावडा चिकन, फावडा चिकन.
ना देते
बाबा बेकार ना, डायरेक्ट कडक खरोखर.
आप्पा मान कच्ची वाटते.
मान कच्ची आहे, मान तुला घे.
बुंडा मला, बुंडा मला, बुंडा
चल
लजीज
गरम.
कसा कसे झाले बायड बघ,
खाऊन बघ ना कशी आली खरं. नड्डे काय करायचं उतरव.
झाले का शिजले का बघ पहिल्यांदा. इथं घे ना जवळ घे. ओ हो हो कशी शिजले बघा. बाबा आव्या
हा
एकच नंबर आला.
एक नंबर तरी एक नंबर झाले.
खतरनाक. तर तुम्हाला मी सांगितले सगळा मसाला बिसाला काय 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 होता एकदम. जालावर टाकायची, जास्त नाही आतमध्ये पुराची, नॉर्मल वरती ठेवायची, इंगोल खाली टाकायचं, त्याच्या वरती इंगोल टाकून द्यायचं, एक नंबर.
ते पोरी पोरीला द्या ना, पोरीला द्या.
मोबाईल मध्ये
चांगला खपून द्यावा जरासा.
घास मार, घास मार, घास मार, तंगडीला घास मार. कसं झालं सांग तिथं.
घे घे
एक नंबर.
हे कसं आलं चुटकी?
सुटी ये
एक नंबर. असा कर ना मग.
ये ओय
अशी रेसिपी आहे, शंभर टक्के करून बघा. जरा वेगळी टेस्ट, एक नंबर टेस्ट आहे. म्हणजे आता सांगून नाही, गिनती नाही त्या टेस्टला अजिबात, नो एक्सक्यूज, एक नंबर.
असंच का
आणि केवळ दादा या फक्त मित्रांसाठी करतो, बाकी काहीच नाही.
बा बा बघा, आत टाकलेला टमाटा खूप हॉट आहे, एकदम हॉट, एकदम गरम.
चुटकी तुला कशी वाटली?
चुटकी बस, चल बस इथं बस, मातीवर बस आता. या बघ, कधी पण ना जास्त मोठं पण करायचं नाही. काय बोल, रानटी राहता रानटी तर एकदम सुदृढ राहशील हा का, एकदम तंदुरुस्त राहशील. ओके, थोडीशी उंची वाढव, नाही तर बोला नुसता ज्ञान घेतो. बस इथं, ये इथं बस बेटा.
इथं मुंगे ना तिकडे गेलो असतो.
कुठं
बघा यांची मजा. आज माझा शनिवार आहे ना, म्हणून यांची मजा आली.
पाडो हम्म लजीज.
पप्पाने दिला पोरीला घास.
कसं वाट, कसं लागतं सांग.
दिली.
उल्हास बाकी जरा एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. ते दोघं फक्त काय खाला का?
ते खाला
दुसरा काहीच नाही.
बघा, सगळा लेग पीस बीस पीस सगळा विंग्स विंग्स खाल्लाय.
हम्म
आता छाती राहिले, आता ती पण खातो. पण खरोखर ट्राय करून बघा, एक नंबर टेस्ट, पैसा वसूल टेस्ट भाई.
हम्म करून दाखव ना उल्हास कामट्यार का.
हम्म सुपर भाई, घरगुती मध्ये डायरेक्ट असा एक नंबर.
Chicken leg piece.
So आताच आपण इथंच ब्लॉगचा एंड करणार आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, खाऊन नंतर व्हिडिओला कमेंट करा, डायरेक्ट कमेंट करू नका, वाटल्यास काय टेन्शन घेऊ नका, समजला. सो व्हिडिओ आवडली असेल, रेसिपी मला आवडली असेल तर चॅनेलला शंभर टक्के सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा, नाही तर मला तिथे येऊन घंटी दाबावी लागेल.
उचला उचला.
So bye bye
Bye bye कर तू, नाही तर ते खपवतील.
bye bye.
<laughs>
So bye bye.